नमस्कार व. अरे लाईट घालला रे कार्तिका. बाबा पसली बॅटरी घेऊन नीट लाव. खरमुड्या नीट काढून ठेव. बोला. तुमच्या डीपीचा फोटो लय आवडलाय व मला, लय मस्त दिसतोय. माणिक वगैरे मग पिल्लू लय खतरनाक हाय ते. लय भारी दिसते बाबानो. माणिक वगैरे नमस्कार. पिल्लू जोरात आहे जोरात. जेवण झालं का व सगळ्यांचं? आम्ही आताच खाल्लो बघा.
जेवली व जेवली, आत्ताच जेवली बघा. शिरा भात खाल्ला, शिरा भात, मसाले भात आणि शिरा बनवला होता. झोप ग बाई आता, जया जया. बर झालं व बर. अजून राजे येतात आमचं जेवायला म्हणून बसले बघा. बाबू पाटील नमस्कार. त्यांची काही मीटिंग चालू आहे काही अजून गणपती पैसे येतं. ज्ञानेश्वर सौदेकर सौदेकर हाय. बाबू पाटील नमस्कार नमस्कार बोला. हाय बाबी कोळेकर हाय बोला. नमस्कार रामकृष्ण हरी सर्वांना. तसेच गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया सर्वांना. जेवण झालं का? हो झालं ताई जेवण. जेवण झालं आमचं आत्ताच. गणपतीला या आमच्याकडे. तुमचं गाव कुठलं आहे हो? बाबी कोळेकर, तुमचं गाव कुठलं आहे? मच्छिंद्र होंडे हाय जतकर, मी नाशिककर. रामकृष्ण हरी दादा, रामकृष्ण हरी. हरिदास करकर ताई, तुम्ही गणपती बसवता का? मालवण गाव आहे, मालवण. बर. आम्ही गणपती बसवलाय मंडळाचा दादा. व्हिडिओ बघितला नाही का तुम्ही? हरिदास करकरे दादा, व्हिडिओ बघितला नाही का? अमोल शिंदे लाईक केला. बर, thank you.
आमच्यात मंडळाचा गणपती असतोय, आम्ही घरी बसवत होतो. आता पुढच्या वर्षी बसवतो की घरी पण, कारण मंडळाचा आता घरी बसवायचा तोच मंडळ. विशाल करदोरे हॅलो. दिलीप कार करकर कारकर दिलीप कारकर. नमस्कार सर्वांना, रामकृष्ण हरी बरं का. कोण कोण नवीन आले त्यांना पण. सुरेश मनगुळे हाय, नमस्कार दादा. जेवण झालं का? होय, अक्कलकोट वरून नमस्कार, झालं जेवण. हो सुरेश दादा, तुम्ही आला का लगेच लक्षात येतं तुमच्या गावाचं नाव बरं का. धन्यवाद. कोकण गाव आहे. बर, कोकण गाव मध्ये का? मा मालवण. काय झाले रा कार्तिका? पाऊस नाही का तिकडे? काय तुझ तुला वायले हातर तिथं खुर्चीवर दुपटा हातर घेऊन. ताई तुमची इंग्लिश वाचता येते की? तुमचे शिक्षण किती झालं आहे? पाऊस आज नाही झाला दादा, काल झालता पाऊस आमच्याकडे. दादा इंग्लिश वाचता येतं पण कंप्लीट पूर्ण येत नाही ना, कमी पडतं इंग्लिश थोडं. मानिक ताई साहेब काय चाललंय? पाऊस पाणी आहे का? हो. झालं का गणपतीचं दर्शन? हो दादा, झालं गणपतीचं दर्शन करून आलो बघा आताच. पांडुरंग जाधव हाय. गणपतीचं दर्शन घेऊन आत्ताच आलोय बघा. सोमनाथ गोडसे ताई मी पुण्यातून बोलते, पाहुणेच आहे गोडसे. बर बोला. नमस्कार नमस्कार सर्वांना. महादेव हिवरे नमस्कार दादा. कोणत्या महाराजांचे कीर्तन होते व? कुठल्या महाराजचं होतं काय माहित, तुम्ही ऐकलं काय? ते आमच्या भाऊजींनी लावलेलं व. भारुड पण लावलेलं, परत कीर्तन लावलं होतं, परत मधुकरगिरी महाराजांचं कीर्तन लावलेलं बघा लास्टला. तेवढ्यात बंद करा म्हणलं, आम्हाला गाणी म्हणायची होती म्हणून. पण बायका पण नाही एवढ्या म्हणल्या नाही त्या, एकटीनंच मी म्हणलं गाणं. आता उद्या बघूया, उद्या जरा मस्त एन्जॉय करूया. संगीत खुर्ची घ्यायला होतो उद्या. गणपतीला या ताई, पुण्यातून बोलते नीता गोडसे. बरं ताई, बोलवल्याबद्दल धन्यवाद. मला काय तेवढ्या लांब यायचं होत नाही हो ताई, कारण आमच्या मागं लय काम असतील बरं का, त्यामुळं.
सोमनाथ गोडसे, गणपतीला या ताई, पुण्यातून बोलते नीता. बर, तुमचा गणपती दाखविला नाही आम्हाला. शुभरात्री ताई. वसंतदादा नमस्कार. अं, गणपती बघितला नाही दादा? अहो दाखवला की मी गणपती. राम गोयकर ताई, तुमचे गाव कोणते? कार्तिक हलवू नको खुर्ची. आमचे गाव जत तालुक्यातून आहे दादा. मी जत तालुक्यातून आहे. आमच्या गावाचं नाव आहे टोनेवाडी.
मला खाऊ दे, मला घेऊया कोण आलं बघ.
काय होत असेल होत असेल काय नेमकं?
जेवायला जेव बाबा.
कुठं गेली व कॅम्प बाकीची? सुहास दादा काय झालं, गप्पच बसला? काय बोल नाही काय नाही अहो.
खाऊ तुटल्या गोहंगांग्या टाटला लिगित टाट झोपणार आहे, दगड जाणार आहे, झोपायला जाणार टकलं.
आलं पप्पा आता तो पप्पा यायला लागले. पप्पा यायला लागले आता तोपती बॅटरी घेऊन. दिसलं का?
मी टकलं पप्पा कुठे आहे?
कोण कोण आले बघू. तोपती बॅटरी घेऊन परवून पप्पा यायला लागले ते.
हिच्या गांधी चालली.
पुणे येथे गणपती वस्तीवर बसवला आहे. थांब, तुम पुणे येथे गणपती वस्तीवर बसवला बसायला जाताना बकरी घेऊन जावा.
तो बुंकले तो बुंकले तो बुंकले तो बुंकले तिथे
गणपती बघायला पुणे येथे गणपती बघायला जाताना बकरी घेऊन जावा.
चाललाय बुंकले आयो.
तुमच्या गणपती वस्तीवर बसवला आहे का गावामध्ये?
तो बुंकले तो बुंकले तो बुंकले तो बुंकले दोन चार आहे बुंकले बुंकले बुंकले
वस्तीवर आहे दादा, वस्तीवर, आमच्या वस्तीवर. पाऊस आहे का तिकडे? आज काय नाही दादा, काल झालाय पाऊस. मेंढरं आहेत का ताई तुमच्याकडे? हो दादा, आहेत मेंढरं. शेतीमध्ये काय आहे आता? जेवण झाले काय? नमस्कार छाया ताई, जेवण झालं बघा आता. कशा आहात तुम्ही?
टकलं झोपणार आहे.
जेवण झालं?
छाया मॅडम आहे.
थांब, शेतीमध्ये आहे दादा, आमच्यात कांदा आहे तर नाही.
यायो यायो देव हाया देव हाया
छाया मॅडम न दुसरी मॅडम आहे. हा मुलांना पेन कुठे घेतला रे? काय घेतलं इंजेक्शन? हा देवा, ही पेन आहे काय रे?
नाही.
कशाच तो काढला ही? अं, शेतीमध्ये आहे बघा दादा आमच्या कांदा आहे तर परत मका आहे, बाजरी आहे, तूर आहे, थोडीशी उडीद आहे.
इथलं कुठं आहे ह्याचं इंजेक्शन कुठं आहे? घोंगडी.
उडीद पण काय व्यवस्थित नाही. पांडुरंग सावळे, मी पांडुरंग विठ्ठल सावळे बोलतो मॅडम. तुमचं जेवण झाले का? होय. जयसिंग ठेंगे, ठांगे का ठेंगे?
ठांगे.
एकदम भारी आहे. बर, पाऊस आहे का? जया एकदम भारी, मस्त. कांदा चांगला आहे का ताई? हो दादा, चांगला आहे कांदा, आता सध्या तरी चांगला आहे बघा. कारण कांदा विकायला येऊपर्यंत कांद्याची नो गॅरंटी असते हो. कारण तो मालच तसा आहे की लय जीवात जीव, म्हणजे लय जपावं लागते कांद्याला बरं का.
टट्ट बुंकले टट्ट बुंकले
एकदा जर त्याच्यावर रोग पडला तर तो रोग काय थांबत नसतो.
टट्ट बुंकले टट्ट बुंकले टट्ट बुंकले टट्ट बुंकले टट्ट बुंकले टट्ट बुंकले.
त्यामुळे रोग येण्याच्या अगोदरच काळजी घ्यावी लागते खूप कांद्याची, असं आहे बघा. हम्म, आम्ही फवारणी केली, आता पाऊस पडला. योगिता जाधव हाय. हाय बोला. मुला मला हलवते कशाला रे तू? कालिदास कैलास भोसले हाय.
मला टाकून
लाईट नाही का? लाईट आहे की दादा.
मला टाकून दे.
जेवण काय केले?
तुला आहे बघ.
छायाताई जेवण मसाले भात बनवलेला आणि शिरा बनवलेला, एवढंच खाल्लं बघा आज. तुमच्याकडे मॅडम कांदा चांगला येते का?
बघ पिशला पिशला बघ पिशला बघ पिशला.
आमच्या इकडे कांदा चांगला येत नाही बघा, त्याला काय करावे लागेल? पुढारी काढला का? हो काढला की महादेव दादा, पुढारी काढला. पुढारी काढला बघा, अजून थोडासा पुढारी काय किती किती काढून काढणार आहे हो.
ह्यान काय घातली बघ.
सगळ्या शेतातनं पुढारीच आहे.
ह्यान काय घातली घातली बघ.
ज्योतिर्लिंग देशमा
या ह्यान काय घातली बघ. ए ए ह्यान काय घातली बघ.
देशमाने. काय होत असं कार्तिक, काय घालता येत आता तर?
दात दुखालाय.
पडायचं आहे का?
हल्ला लागलाय किती.
मग हलवून पाडून टाक. हंस हंस कर लोट पोट में देखे भी मैं ज्यादा समय तक काम करने वाली है ना.
दमान हलतोय. ए ह्यान काय गेली. एवढं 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 एवढं.
योगिता जाधव, काय म्हणायचं आहे तुम्हाला? कार्तिक, आदर्श, हे जर नेऊन ठेव घरात, पेनाच आहे तर देऊ ठेव गणपती आज करून टाक जा.
डुकली डुकली. नवीन आणला ह्यान मोडून टाकला.
मोडला? अरे देवा, कसं र? पप्पाला आल्यावर सांगा, देऊ ठोक टाकला. देऊ टाक देऊ. योगिता जाधव. ताई तुमचे आमचे जेवण एकसारखे झाले. बर, <laughs> मस्त मस्त ताई, तुम्ही पण तेच केलंय का? बर, मस्त की मग.
तुमच्या गणपतीचे डेकोरेशन चांगले आहे. हो, मस्त केले डेकोरेशन बघा, मस्त केले. अहो रात्री गणपतीचं डेकोरेशन करता नीट आलं नाही ना, त्यामुळं पाऊस पडत होता. सगळं पाणी गणपतीच्या वरती उभारलेलं अहो फाऱ्यावरती. काय लय रात्री अपघात झालेली. मग ते सकाळी सगळं चेंज केलं, त्याच्यावरती फत्र टाकलं आणि ती फाऱ्या पूर्णपणे घेतला कागद. अशी सिस्टीम केली आता. आता काय ना, नो टेन्शन. किती पण पाऊस आला तरी गणपती अजिबात भिजणार नाही. आणि आरतीला आलेली पण सगळी माणसं त्यात बसतील, एवढी जागा केली भरपूर. मस्त केलंय आता. फतरा आडवं लावलं का? बरं. सुहास दादा कुठे गेला व? कोण आलंय बघा व, ही जरा I D check करा.
कुठं?
योगिता जाधव. सुहास दादा
चल बाबा.
चला ये. हात बी धुत आहे का?
धुवून आलो.
जिंदगी से कोण झोपलं नाही का तिथं?
हम्म.
झोपाय का झालं तिथं?
चल भाकरी कर.
हा?
काय होत नाही तिथं.
आरती कितीला चालू होती? अं, दादा आमच्यातली आरती झाली बघा, सव्वा आठला चालू केली. साडेआठला घ्यायला पाहिजे होते, कारण सगळ्यांचं होत नाही ना पटापटा. त्यामुळं एक आमच्यातल्या शेजारच्या या आमच्या ज्या सासूबाई आहेत ना, आमच्या चुलत सासूबाई. दाजी नमस्कार व.
नमस्कार.
<laughs> दाजी आलेत बघा आता, जेवायचं आहेत आता दाजी. या ताई, लालबागचा राजा बघायला आमच्या घरी राहिला या.
हम्म.
ताई दात
दात.
काय तर.
पाडला काय रा लोवर?
हम्म.
हो का, कार्तिकनं दात पाडला बघा. <laughs> वर टाक घरावर. <laughs> अरे वाजलाय की र कट करून. लय हलालता होय, दुखालता.
पाणी.
गणपती बाप्पा मोरया. मंगल है ना, फोटो है का?
रामकृष्ण हरी रामचंद्र लोखंडे. काय अहो दादा, एवढ्या दिवसातून आला. धन्यवाद धन्यवाद बरं का आल्याबद्दल. काय झालं ताई? काय नाही दादा, हे योगिता जाधव कोणी महिला आहे का पुरुष आहे माहित नाही. काय राव फोन करतो म्हणाव केला नाही. राय तुम्ही म्हणलं होता का?
करतो म्हणलं ते मग किती आपत बघ.
दाजीच्या माग लई याप होतं व. दाजीला येऊन जाऊन पैशाचं कोडं पडले सुहास दादा, त्यामुळं फोन करायला ध्यानात येत नाही हो त्यांच्या. आता तुला दात येत नाही, काढून टाकला आता. असा असा करत होता बघा, इथं उभारून काढूनच टाकलाय. रामचंद्र लोखंडे, रामकृष्ण हरी बरं का दादा तुम्हाला. लय दिवसातून लाईव्हला आला तुम्ही. बर, हे एक काम करू का? ताटात घालून भात आणते, इथे बसून खाता खाते माझ्या. आ
आण तुझा.
अजय आहेर दत्ता मोबाईल मोबाईल तर आहे बोलाय तर तुम्ही कर ना.
घेऊन जा. धर.
बोला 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 की तुम्ही. काय आवरायचे एवढं अजून कसं चालायचं व?
हे ते पाणी आण रे,
आता म्हातार झालं मुलगा तुमचा. <laughs> तर नाही ताई. आता पाऊस चालू आहे का?
पाणी आण,
पाऊस नाही चालू आमच्याकडे दादा. काल पडला पाऊस भरपूर, एकदम मस्त झाला बघा पाऊस पडला ते.
पाणी आण.
रक्त यायला कशाला टोकरला?
अरे कशाला पाणी सांडलं? पाणी इकडे पप्पाला. ते आणतोय पाणी एक तासान. जिंदगी से.
पप्पा तसं कोण झोपले का?
नमस्कार ताई, जय अहिल्या, जय बाळूमामा.
हो, कोण झोपली?
मोहन पुकळे, जय जय बाळूमामा.
एक तर गडी झोपले का? खरं सांगा. हम्म? हळद कमी पडल्या बघा.
जेवायला बोलवा सुहास दादांना, सगळ्या युट्यूब फॅमिलीला.
या सर्वजण जेवायला.
दाजींचं जेवण चाललंय बघा आता. जीत लेंगे. घर आंगन में. मोबाईल गरम झालाय, काय झालं नेमकं काय कळणार की. पडायची लाईव्हच्या नादानं. उद्या काय संगीत खुर्ची काय घ्यायचं नेमलं का?
हम्म.
हा होय, काय घ्यायचं?
लिंबू चमचा.
संगीत खुर्ची घ्यायला काय झालं?
बाहेर पैसा मग त्याचा.
दाजीची हवा आहे बघा, जागेवर द्यायला लागते जेवायला. तर तू कोण बोलते हो? कोण तर बोलले ना, आवाज येतोय नाही? है ना? आरती लय गडबड गडबड करायला लावली. मयूर भाऊजीला फोन तर केला तर थांबाय नाही जरा थोडा वेळ थांबलाच काय होत होतं? ह्यांना दम निघत नाही, लगेच पटापटा आवरा आवरा करते. यायला ते म्हणल्यावर थांबायचं तर
येईल म्हणजे अर्धा तासानं आले, पाच मिनिटात येतो म्हणून.
त्यांचं आवरायला असतं या, उशीर लागतो या. बोला की बोला, काय झाले का गोल फिरायले?
ठेवा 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 आता.
आ तुम्ही जीवच करा तर बोला.
फोटो पाठवले ना?
नाही ना, जालूबाई संग बोलणं कुठं झालंय?
फोटो तर पाठवले का?
नाही लगे पाठवाय जालूबाईला याच्यावर मग पाठवायचं. पाठवलं का त्यांना जावंच लागतं, ऐसा आहे. काय रे? आरा रा रा. चला गुड नाईट मग आता. यशोदा का नंदलाला. काय गोल फिराली काय होईल काय माहिती. कमेंट ही नाही ते. काय प्रॉब्लेम आलाय काय माहिती. बहुतेक गोलच फिरायला असेल तिकडं. हम्म. हम्म.